आणि दिल्ली समोर झुकले. तिकीट मिळावं यासाठी दिल्लीच्या फेरा करता. अहो, महामानवांनी आम्हाला शिकवलं दिल्ली समोर झुकायचं नाही. त्या पद्धतीने या भागातला सर्वसामान्य व्यक्ती जगतो, निष्ठेला प्रामाणिक आहे. आणि सहज तुम्ही सत्तेसाठी लोकांना सोडून गेला तुम्ही, मग या लोकांना उत्तर कोण देणार? हे फक्त नेते देणार का तुम्ही हे इलेक्शन ताब्यात घेणार सांगा? एवढा कमी आवाज ऐकण्यासाठी आम्ही इथं आलो नाही. जरा हात वर करून सांगा, हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार आहात का? जे या देशामध्ये चाललंय, या राज्यामध्ये चाललंय, हे लोकांना नाही पटत. कुटुंब आणि पार्टी फोडून इलेक्शन लढणं हे लोकांना पटत नाही. लोकांसाठी विचार महत्वाचे आहेत आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार हे आपल्या रक्तामध्ये, ध्यानामध्ये आहेत आणि त्या विचाराने आपण सर्वजण आज लढत आहोत. पण असं म्हणलं जातं, जे पळून गेले त्यांच्याकडे खूप पैसा आहे, पैसा. मग पैशाची ताकद मोठी का लोकांची ताकद मोठी? काय वाटतं तुम्हाला? तुमची ताकद मोठी आहे, तुमच्या विचाराची ताकद मोठी आहे. आणि या इलेक्शनमध्ये हीच ताकद या सर्व भ्रष्टाचारी आणि पळून जाणाऱ्या नेत्यांच्या विरोधात लढण्यासाठी राव देशमुख साहेबांना निवडून आणण्यासाठी आपल्याला ही ताकद पाहिजे. मग आपापल्या तालुक्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं महायुतीचा जो कुठला आमदार असेल, मंत्री असेल, ते जर तुम्हाला सांगत असेल हजार कोटी रुपये आणले, तर मग हजार कोटी त्या मतदारसंघामध्ये आले असतील तर त्यांना व्यक्तिगत खिशामध्ये किती रुपये गेले? तीनशे कोटी रुपये गेले. त्यामुळे विकासासाठी गेले नाहीत, हे स्वाभिमानासाठी गेलेले नाहीत, हे फक्त स्वतःची घरं भरण्यासाठी तिथं गेलेली आहेत. आणि जे स्वतःचा विचार करतात त्यांना उत्तर हे लोकशाहीच्या माध्यमातून येणाऱ्या लोकसभेलाच आपल्या सर्वांना द्यावं लागेल. मग देणार का? नक्की का? ऊन लय तापले, गरम झाले तर वातावरण गरम करायचं का नाही करायचं ते तुम्हीच करू शकता. आणि इथं आल्यानंतर तुमच्याकडे बघितल्यानंतर इथलं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने गरम झालेलं आपण सर्वजण बघू शकतो. काय कपाशीची परिस्थिती आज? परवडतं का कपाशी आज? अहो, दोन हजार चौदाला जेव्हा भाजप सत्तेत येत होतं त्यांनी सांगितलं होतं पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू. काय रेट कपाशीचे?
दोन हजार तेराला सुद्धा साडेसहा ते सात हजार का आठ हजार रेट होते आणि तुम्ही उत्पन्न डबल करायला निघाला होता. अहो दहा वर्षानंतर तेवढेच रेट राहिले हो. खताचे रेट वाढले, डिझेलचे रेट वाढले, पेट्रोलचे रेट वाढले आणि कपाशीच्या बाबतीत तुम्ही जीएमचं जे आमचं बियाणं असतं त्याच्यावर काम न केल्यामुळे आमची उत्पादकता कमी झाली आणि आमचा हा कष्टकरी शेतकरी आज अडचणीत आलाय. मग इथं असणाऱ्या खासदाराला तिथं पडलं नव्हतं की तुमच्या भावाला जाऊन सांगायला की आमचं जीएमचं जे काय बियाणं आहे त्याच्यात थोडंसं काम करा, आमच्या शेतकऱ्याला परवडत नाही आणि सात हजारामध्ये त्याचं घर चालत नाही, तर त्याला त्याच्या कपाशीला कुठंतरी बारा हजार रेट मिळाला पाहिजे. एवढं धाडस इथं असताना महायुतीच्या नेत्याला झालं होतं का नव्हतं? गप्प बसले सगळे. सोयाबीनची काय परिस्थिती इथं, परवडतंय का? अहो तुम्ही विकासासाठी महा महाविकास आघाडीला सोडून महायुतीमध्ये गेला. इथं असताना कुठल्या तरी आमदाराने जे महायुतीमध्ये आहेत, आमच्या पक्षात होते, तेही सोडून गेले. आदित्य भाऊ ठाकरेंच्या मतदारसंघात होते, तेही सोडून गेले. अरे पण त्या सोडून गेलेल्या लोकांनी तुमचा सोयाबीनचा प्रश्न मांडला होता का नव्हता? अरे मग कसला विकास? फक्त तुमचा विकास म्हणजे सगळा विकास का? मग अशा पद्धतीने ह्या गोष्टी होत असतील तर याचा विरोध हा आपल्या सर्वांना करायचा आहे. पण ते काय म्हणतील तुम्हाला माहिती का? मोदी साहेब तुम्हाला सगळ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देतात आणि शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतात, म्हणजे शेतकऱ्याला विकत घेतला असं ते म्हणत असतील, त्याला उत्तर देणार का? मला स्वाभिमान आहे, तुम्ही दिलेले हे पैसे आम्हाला नको, पण आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या कपाशीला भाव द्या. जर आमच्या सोयाबीनला आणि कपाशीला चार पाच रुपये जर जास्त किलोला मिळाले तर कदाचित आमच्या हातामध्ये दीड दीड लाख रुपये जास्त येतील. पण त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि सहा हजाराच्या गप्पा तिथं घेता आणि आमच्या मतं विकत घेता. नाही पटणार, नाही आम्ही सहन करणार, हे सांगण्याची वेळ या लोकसभेला आलेली आहे. अहो गेल्या वेळेस लोकसभेला काही इतर पक्षाचे नेते उभे होते, पण मी सर्वांना सांगतो दोन हजार चोवीस ला होणार नाही, पण चुकून जर भाजप सत्तेत आलं तर संविधान आणि लोकशाही या देशामध्ये राहणार नाही. त्यामुळे कुठेतरी तुम्ही समजून घ्या, मत फाटाफाटी नको. महाविकास आघाडीचं मशाल या चिन्हावर संजयजी देशमुख जे उभे आहेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे आपल्या सर्वांना तिथं उभं राहायचं.
त्यांचा उमेदवार कदाचित बदलला जाईल असंही म्हणलं जातं. संजयजी राठोड साहेबांना कदाचित तिथं तिकीट मिळू शकतं. भावनिक राजकारण चालणार नाही, निष्ठा ही आपल्या सर्वांची महत्वाची आहे. आणि समजा चुकून जर संजय राठोड साहेबांना भाजपकडनं महायुतीकडनं जर तिथं तिकीट मिळालं तर मी त्यांना आव्हान करतो, चित्रा वाघ ताईंना इथं तुम्ही प्रचारासाठी बोलवा. महिलांचा सन्मान आमच्यासाठी महत्वाचा आहे. संत सेवालाल महाराजांनी ही शिकवण आम्हाला दिली, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ही शिकवण आम्हाला दिली. महिलेचा स्वाभिमान हा जपलाच पाहिजे, महिलेचा मान हा केलाच पाहिजे. त्यामुळे या इलेक्शनमध्ये तुम्हाला उत्तर देत असताना अनेक विषयाला उत्तर द्यायचंय, पण मतदान करत असताना फक्त महाविकास आघाडीचंच एक चिन्ह, ते म्हणजे कुठलं चिन्ह आहे आपलं? कुठलं? मशाल हे चिन्ह आहे. उमेदवार कोण राहणार ना पाठीमागे? इथं जे जे सब सभेसाठी आलेले आहेत त्यांनी आपापल्या गावामध्ये फोन करायचा, आपापल्या नातेवाईकांना फोन करायचा आणि सगळ्यांना सांगायचं की संजयजी देशमुखांना आपल्याला तीन लाख मताधिक्याने निवडून द्यायचंय. तीन लाख. आता संजयराव देशमुख हे आपले खासदार नव्हते, पण तुमचे खासदार जेव्हा दिल्लीमध्ये बिझी होते हे तुमच्यात होते. सामाजिक संघटनेच्या माध्यमातून इथं ते चांगलं काम करतात, विविध त्यांच्या संघटना आहेत. जेव्हा इथं लोक अडचणीत होते तेव्हा इथं संजयजी देशमुख, त्यांचा मित्र परिवार, महाविकास आघाडीचे सर्व नेते हे तुमच्या बाजूला तिथं उभे राहिले. त्यामुळे आपला माणूस पाहिजे, लोकातला माणूस पाहिजे आणि आपला माणूस या मतदारसंघाचा हा संजयजी देशमुख आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे तुम्ही उभं राहा. आणि जाता जाता एकच सांगतो की श्री पोहरादेवीचं दर्शन करण्यासाठी मी अनेक वेळा आलेलो आहे, काही दिवसांपूर्वी सुद्धा आलेलो होतो आणि मी हेही तिथं ऐकलेलं आहे की मनापासून जर आपण तिथं प्रार्थना केली तर ती प्रार्थना आपली खरी होती. आणि तिथं प्रार्थना करत असताना इथं असणाऱ्या लोकांचं भलं हो, या महाराष्ट्रातल्या लोकांचं भलं हो, हे जे काय तोडाफोडीचं राजकारण बस कर आणि फक्त सामान्य लोकांच्या हिताचं राजकारण याच्या पुढे झालं पाहिजे असा आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दे, असं देवीसोबत तिथं मी प्रार्थना केली होती. पण अजून एक गोष्ट मला माहिती आहे, जे गद्दार आहेत, जे निष्ठावंत नाहीत आणि खास करून जे महिलांचा मान सन्मान करत नाहीत अशा लोकांना आशीर्वाद देवी कधी देत नाही असं त्या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतं. त्यामुळे जाता जाता एकच प्रश्न तुम्हा सर्वांना आहे, पुढे बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, दडपतंत्र आहे, पोलिसांचा वापर केला जाईल, बूथ ताब्यात घेतला तेव्हा तुम्ही एकत्रित आल्याशिवाय, तुमची एकत्रित ताकद तिथं दाखवल्याशिवाय तिथं कधीही होणार नाही. संविधान टिकवायचंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे आपल्याला टिकवायचंय, पण त्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित यायचंय आणि अख्ख्या भारताला एक संदेश द्यायचा आहे की आमची मराठी माणसं, ते सुद्धा स्वाभिमानी मराठी माणसं दिल्ली समोर, एवढंच मनामध्ये ठेवा आणि ताकदीने लढा. आपल्याला लढायचंय आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही, तर लढायचं पण आहे आणि जिंकायचं सुद्धा आहे, एवढंच या ठिकाणी सांग.